हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा, निराधार वाढीव अनुदान अशा विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अनिल पतंगे व बंडू मुटकुळे, जिल्हा अध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या व राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने हिंगोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या आक्रोश मोर्चाची सुरुवात शासकीय विश्रामगृहापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून झाली. यावेळी शहरातील मुख्य मार्गावरून या आक्रोश मोर्चा काढण्यात आला असून शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर या आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात धडकला व तेथे सभेमध्ये रूपांतर झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अनेक नेते उपस्थित होते. यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा, निराधारांना वाढ वाढ अनुदान अशा विविध मागण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटांचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, प्रदेश युवा अध्यक्ष शेख महबूब, जिल्हा अध्यक्ष दिलीप चव्हाण, हिंगोली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अनिल पतंगे, मधुकरराव मुटकुळे, तालुका अध्यक्ष माधवराव कोरडे, संचित मुंडेवार सह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.